वक्फ सुधारणा कायदा 2025, सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक अंतरिम दिलासा. मिस फरहा चॅरिटेबल फाउंडेशन न्यायासाठी लढा. डॉक्टर फरहा अनवर हुसेन शेख आणि श्री अनवर हुसेन शेख. मिस फरहा चॅरिटेबल फाउंडेशन एक समर्पित सामाजिक संस्था, जी समानतेच्या आधारावर धर्मादाय कार्य आणि सामुदायिक कल्याणासाठी कटिबद्ध आहे, वक्फ सुधारणा कायदा 2025च्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या ऐतिहासिक सुनावणीबद्दल एक याचिकाकर्ता आहे. या कायद्याच्या घटनात्मक वैधतेवर प्रश्न उपस्थित करणाऱ्या 73 याचिकांवर 16 आणि 17 एप्रिल 2025 रोजी सुनावणी झाली. विशेषतः आम्ही अभिमानाने नमूद करू इच्छितो की मिस फरहा चॅरिटेबल फाउंडेशन, जे 73 याचिकाकर्ता आहेत, या याचिकाकर्त्यांपैकी एक आहे. आम्ही या कायद्याच्या विवादास्पद तरतुदींविरोधात लढणाऱ्या सर्व याचिकाकर्त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि न्याय, समानता आणि धार्मिक स्वायत्ततेच्या रक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाला आवाहन करतो. वक्फ सुधारणा कायदा 2025ची पार्श्वभूमी. वक्फ सुधारणा कायदा 2025 हा 3 एप्रिल 2025 रोजी लोकसभेत 288 विरुद्ध 232 मते आणि 4 एप्रिल 2025 रोजी राज्यसभेत 128 विरुद्ध 95 मते मंजूर झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 5 एप्रिल 2025 रोजी या कायद्याला मान्यता दिली आणि 8 एप्रिल 2025 पासून तो लागू झाला. हा कायदा 1995च्या वक्फ कायद्यात सुधारणा करतो, ज्याचा उद्देश इस्लामी धर्मादाय आणि धार्मिक कार्यांसाठी समर्पित वक्फ मालमत्तांचे नियमन करणे आहे. मात्र या सुधारणांवर मुस्लिम समुदायाच्या धार्मिक स्वायत्ततेचे उल्लंघन, भेदभावपूर्ण तरतुदी आणि वक्फ मालमत्तांवर अतिसरकारी नियंत्रण लागू करण्याचे आरोप होत आहे. सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी 16-17 एप्रिल 2025. 16 एप्रिल 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या तीन न्यायमूर्तींच्या खंडपीठाने, सरन्यायाधीश CJI Sanjeev Khanna, न्यायमूर्ती PV Sanjay Kumar आणि न्यायमूर्ती KV Viswanathan, वक्फ सुधारणा कायदा 2025च्या घटनात्मक वैधतेवर प्रश्न उपस्थित करणाऱ्या 73 याचिकांवर सुनवाई सुरू केली. याचिकाकर्त्यांमध्ये AIMIM खासदार असदुद्दीन ओवैसी, काँग्रेस खासदार मोहम्मद जावेद, समाजवादी पक्षाचे खासदार जिया उर रहमान, जामियत उलेमा ए हिंद, इंडियन युनियन मुस्लिम लीग, TMC खासदार महुआ मोइत्रा आणि मिस फरहा चॅरिटेबल फाउंडेशन यांचा समावेश आहे. या याचिकांमध्ये कायद्याच्या तरतुदींमुळे संविधानातील कलम 14, 15, 25, 26 आणि 300Aचे उल्लंघन होत असल्याचा दावा करण्यात आला आहे.
याचिकाकर्त्यांचे युक्तिवाद. 1. वक्फ बाय युजरचा अंतहा. नव्या कायद्याने वक्फ बाय युजर ही संकल्पना काढून टाकली आहे, जी दीर्घकालीन धार्मिक किंवा धर्मदाय वापरावर आधारित मालमत्तांना वक्फ म्हणून मान्यता देते, जरी त्यांच्याकडे औपचारिक कागदपत्रे नसली तरी. ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केला की देशातील 8 लाख वक्फ मालमत्तांपैकी जवळपास निम्म्या मालमत्तांवर याचा परिणाम होईल, कारण त्यांच्याकडे ऐतिहासिक कागदपत्रे नाहीत. यामुळे या मालमत्तांचे डिनोटिफिकेशन होऊ शकते, ज्यामुळे मुस्लिम समुदायाचे मोठे नुकसान होईल. 2. वक्फ बोर्डमध्ये गैरमुस्लिमांचा समावेश. कायद्याने केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ बोर्डामध्ये गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश अनिवार्य केला आहे, ज्यामुळे मुस्लिम बहुसंख्य सदस्यत्वाची आवश्यकता कमी झाली आहे. ज्येष्ठ वकील AM Singhvi यांनी याला मुस्लिम समुदायाच्या धार्मिक व्यवहारांमध्ये नियमन करण्याच्या अधिकारांचं उल्लंघन मानले, जे हिंदू धर्मादाय संस्थांवर लागू नाही. 3. अति सरकारी नियंत्रण. कायद्याने जिल्हा कलेक्टरांना वक्फ मालमत्तेच्या दर्जावर निर्णय घेण्याचे व्यापक अधिकार दिले आहेत, ज्यामध्ये अपिलाची पुरेशी यंत्रणा नाही. याचिकाकर्त्यांनी याला कार्यकारी हस्तक्षेप आणि कलम 300A अंतर्गत मालमत्तेच्या अधिकारांचे उल्लंघन मानले. 4. मुस्लिमांविरुद्ध भेदभाव. कायद्याने वक्फ निर्मितीवर निर्बंध घातले आहेत, जसे की गैरमुस्लिमांना वक्फ समर्पित करण्यास बंदी आणि अलीकडील धर्मांतरितांना वक्फ तयार करण्यास मर्यादा. याला कलम 14 आणि 15चे उल्लंघन मानले गेले, जे धर्माच्या आधारावर भेदभाव प्रतिबंधित करते. 5. तोंडी वक्फ आणि अनिवार्य डीड. कायद्याने तोंडी वक्फ रद्द करून वक्फ निर्मितीसाठी लेखी डीड अनिवार्य केले आहे. याचिकाकर्त्यांनी याला इस्लामी कायद्याच्या विरोधात आणि कलम 25 आणि 26 अंतर्गत धार्मिक स्वातंत्र्याचे उल्लंघन मानले. केंद्र सरकारचे युक्तिवाद. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी केंद्र सरकारच्या वतीने कायद्याचा बचाव केला. 1. पारदर्शकता आणि सुधारणा. मेहता यांनी सांगितले की हा कायदा वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनात पारदर्शकता आणि कार्यक्षमता आणण्यासाठी आहे. त्यांनी दावा केला की सरकारला लाखो तक्रारी प्राप्त झाल्या होत्या, ज्यात संपूर्ण गावे वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केल्याच्या तक्रारी होत्या. 2. गैरमुस्लिम समावेश. गैरमुस्लिमांचा समावेश मर्यादित आहे आणि यामुळे वक्फ बोर्डांचे मुस्लिम बहुसंख्य स्वरूप बदलत नाही. मेहता यांनी याला सर्वसमावेशक प्रशासनाचे पाऊल म्हटले. 3. न्यायिक पुनरावलोकन. कायद्याने न्यायिक पुनरावलोकनाचा अधिकार काढून घेतलेला नाही. वक्फ ट्रायब्युनल हे न्यायिक स्वरूपाचे आहे आणि प्रत्येक आदेश उच्च न्यायालयात आव्हान देता येऊ शकते. 4. खाजगी धर्मादायाला प्रोत्साहन. मेहता यांनी युक्तिवाद केला की अनेक मुस्लिम खाजगी धर्मादाय ट्रस्ट स्थापन करू इच्छितात आणि त्यांना वक्फ बोर्डाअंतर्गत येण्याची इच्छा नाही. 5. Joint parliamentary committee JPC. Mehta यांनी नमूद केले की कायद्यापूर्वी JPCने 38 बैठका घेतल्या आणि 98.2 लाख निवेदने तपासली, ज्यामुळे कायदा सर्वसमावेशक आणि विचारपूर्वक आहे. CJI Sanjeev Khanna यांची महत्त्वपूर्ण टिप्पणी.
1. वक्फ बाय युजरवर प्रश्न. सीजेआय खन्ना यांनी केंद्राच्या वक्फ बाय युजर रद्द करण्याच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित केले. त्यांनी सांगितले, 14व्या, 15व्या किंवा 17व्या शतकात बांधलेल्या मशिदींना नोंदणीकृत विक्री डीड दाखवणे अशक्य आहे. जामिया मस्जिद सारख्या वक्फ बाय युजर मालमत्तांना कसे रद्द करता येईल? वक्फ बाय युजर ही 1940 पासून कायदेशीर संकल्पना आहे. 2. गैरमुस्लिम समावेशावर प्रश्न. सीजेआय यांनी केंद्राला विचारले, जर गैरमुस्लिमांना वक्फ बोर्डात समाविष्ट केले जात असेल तर मुस्लिमांना हिंदू धार्मिक ट्रस्टच्या बोर्डात का समाविष्ट केले जाऊ नये, याबाबत स्पष्टपणे सांगा. 3. कलेक्टरांचे अधिकार. सीजेआय यांनी कलेक्टरांना वक्फ मालमत्तेचा दर्जा ठरवण्याचा अधिकार देण्यावर चिंता व्यक्त केली. त्यांनी विचारले, कलेक्टर जेव्हा निर्णय घेतात तेव्हा मालमत्तेचा वक्फ दर्जा निलंबित होतो. मालमत्तेचे भाडे कुठे जाईल हा योग्य आहे का? 4. हिंसाचाराबद्दल चिंता. सीजेआय यांनी कायद्याच्या अंमलबजावणीनंतर पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद जिल्ह्यात झालेल्या हिंसाचारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, हा हिंसाचार अत्यंत त्रासदायक आहे. जेव्हा ही प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहे तेव्हा असे घडू नये. 5. अंतरिम आदेशाचा प्रस्ताव. सीजेआय यांनी अंतरिम आदेशासाठी तीन मुद्दे सुचवले. कोर्टाद्वारे वक्फ म्हणून घोषित मालमत्तांचे डी नोटिफिकेशन होणार नाही, मग त्या वक्फ बाय युजर असोत किंवा डीडद्वारे. कलेक्टरांच्या तपासणी दरम्यान मालमत्तेला वक्फ म्हणून न मांडण्याची तरतूद लागू होणार नाही. वक्फ बोर्ड आणि केंद्रीय वक्फ परिषदेतील सर्व सदस्य मुस्लिम असावेत, पदसिद्ध सदस्य वगळता. 17 एप्रिल 2025 ची सुनावणी आणि 7 दिवसांचा अंतरिम दिलासा. 17 एप्रिल 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी पुढे ढकलली आणि केंद्र सरकारला 7 दिवसात म्हणजे 24 एप्रिल 2025 पर्यंत आपले प्रारंभिक उत्तर आणि कागदपत्रे सादर करण्याचे निर्देश दिले. याचिकाकर्त्यांना त्यानंतर 5 दिवसांत त्यांचे प्रत्युत्तर दाखल करण्यास सांगितले. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायालयाला आश्वासन दिले की पुढील सुनावणीपर्यंत 5 मे 2025 पर्यंत कोणत्याही वक्फ बाय युजर किंवा वक्फ बाय डीड मालमत्तेचे डी नोटिफिकेशन होणार नाही. केंद्रीय वक्फ परिषद किंवा राज्य वक्फ बोर्डामध्ये नवीन नियुक्त्या केल्या जाणार नाहीत. 1995च्या कायद्याअंतर्गत नोंदणीकृत मालमत्तांचे संरक्षण कायम राहील. न्यायालयाने अंतरिम आदेश जारी करण्यापूर्वी केंद्राला आपली बाजू मांडण्याची संधी देण्यासाठी ही सुनावणी 5 मे 2025 रोजी पुढे ढकलली. मिस फराह चॅरिटेबल फाउंडेशन यांचे मत. Miss Farah charitable foundation doctor Farha Anwar Hussain Shaikh आणि श्री अनवर हुसेन शेख यांच्या नेतृत्वाखाली सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम दिलाशाचे स्वागत करते. आम्ही मिस फराह चॅरिटेबल फाउंडेशनच्या या लढ्यातील सहभागाचे विशेष कौतुक करतो. आम्ही पुढील मुद्द्यांवर ठाम आहोत. 1. वक्फ मालमत्तांचे संरक्षण. वक्फ बाय युजर मालमत्तांचे डी नोटिफिकेशन रोखणे हे मुस्लिम समुदायाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे रक्षण करण्यासाठी आवश्यक आहे. 2. धार्मिक स्वायत्तता. वक्फ बोर्डामध्ये गैरमुस्लिमांचा अनावश्यक समावेश आहे. हा कलम 26 अंतर्गत धार्मिक व्यवहारांचे नियमन करण्याच्या अधिकारांचं उल्लंघन आहे. 3. समानता आणि न्याय. कायद्याच्या भेदभावपूर्ण तरतुदी, जसे की तोंडी वक्फ रद्द करणे किंवा गैरमुस्लिमांना वक्फ समर्पित करण्यास बंदी, संविधानाच्या मूलभूत तत्वांचं उल्लंघन. डॉक्टर फरहा अनवर हुसेन शेख म्हणाल्या, वक्फ मालमत्ता म्हणजे केवळ जमीन नाही, तर समाजाचा विश्वास आणि सेवेचा आधार आहे. मिस फरहा चॅरिटेबल फाउंडेशन सारख्या संस्थांचा यातील सहभाग हा आमचा सामूहिक लढ्याचा द्योतक आहे. श्री अनवर हुसेन शेख यांनी पुढे सांगितले, सर्वोच्च न्यायालयाचा हा अंतरिम दिलासा आम्हाला आशा देतो की न्याय मिळेल. आम्ही शांतता आणि सौहार्दाचे आवाहन करतो आणि सर्वांना या लढ्यात सहभागी होण्याचे आवाहन करतो. कृतीसाठी आवाहन. मिस फरहा चॅरिटेबल फाउंडेशन सर्व भागधारकांना, सरकार, नागरी समाज आणि नागरिकांना या प्रकरणात रचनात्मक संवादासाठी पुढे येण्याचं आवाहन करते. आम्ही केंद्र सरकारला कायद्याच्या विवादास्पद तरतुदींवर पुनर्विचार करण्याची विनंती करतो, जेणेकरून संविधानाच्या तत्वांचे पालन होईल. आम्ही जनतेला हिंसाचार टाळण्याचे आणि सौहार्द राखण्याचे आवाहन करतो. न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून न्याय मिळेल याची खात्री आहे. माध्यमांनी या निवेदनाला प्रसारित करून समाजहिताच्या या लढ्याला साथ द्यावी. मिस फरहा चॅरिटेबल फाउंडेशन बद्दल. मिस फरहा चॅरिटेबल फाउंडेशन ही एक NGO संस्था आहे, जी भारतभर शिक्षण, आरोग्य सेवा आणि सामुदायिक विकासासाठी कार्यरत आहे. सर्वसमावेशकता आणि सक्षमीकरणावर लक्ष केंद्रित करून ही संस्था उपेक्षित समुदायांना उन्नत करणाऱ्या आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या धर्मादाय उपक्रमांना समर्थन देते.
मैं अनवर शेख, मिस फरहा चैरिटेबल फाउंडेशन का डायरेक्टर। आज सुप्रीम कोर्ट के अंदर 16 और 17 तारीख, 2 दिन आज सुप्रीम कोर्ट में आज वक्फ बोर्ड अमेंडमेंट एक्ट के ऊपर आज 2 दिन तक आर्ग्यूमेंट हुआ, जिसमें लगभग 73 एप्लीकेशन PIL दाखिल हुए थे पूरे भारतवर्ष में। उसमें से एक हमारी एप्लीकेशन वहाँ पर हमने PIL दाखिल किया था। आज नॉर्मली 73 एप्लीकेशन में सुप्रीम कोर्ट ने आज इसके ऊपर फैसला, आज 7 दिन की इंटरिम रिलीफ आज दी हुई है और अटॉर्नी जनरल मेहता साहब को उन्होंने कहा कि आप 7 दिन के अंदर सरकार अपना हलफनामा दर्ज करे। उन्होंने अपना हलफनामा दर्ज करने की 7 दिन की मोहलत मांगी और अगली डेट 5 मई को कोर्ट ने डिसाइड की हुई। और हम लोग आज जो इंटरिम फैसला आया हुआ है 7 दिन का, उसके अंदर हम लोग हमारे